Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येत आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
आलोडीत एकवीस वर्षांची अखंड कार्तिकी काकड आरती परंपरा, भक्तिमय वातावरणात पालखी सोहळ्याचे समारोप. आलोडी गावातील वार्ड क्रमांक दोन मध्ये मागील एकवीस वर्षांपासून चालत असलेली कार्तिकी काकड आरतीची परंपरा यंदाही भक्तिभावाने आणि नित्यनियमाने पार पडली. संकटमोचक हनुमान मंदिर, गणेश मंदिर ते शिवशंभू मंदिर असा एक महिन्यांचा नित्यक्रम अखंडपणे सुरू होता. दररोज सकाळी भक्तांच्या काकड आरतीच्या गजराने परिसर दुमदुमत होता. कार्तिकी एकादशीपासून या धार्मिक उपक्रमाची पालखी यात्रा सुरू करण्यात येते आणि आज गावातील विविध भागातून पालखी काढून विधिवत समाप्ती करण्यात आली. या सोहळ्यात मोठ्या संख्येने गावातील भाविक आणि श्रद्धाळू भक्तांनी सहभाग घेतला. ढोल ताशांच्या निनादात, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात हा पारंपरिक सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. स्थानिक भाविक भक्तांच्या पुढाकाराने गेली दोन दशके अखंड सुरू असलेली ही परंपरा आता गावाच्या एकात्मतेचे आणि धार्मिक श्रद्धेचे प्रतीक बनली आहे.